लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात के वाय सीच्या संदर्भात के वाय सी जी आहे तर के वाय सीच्या संदर्भात खूप महत्त्वाची एक अपडेट पुढे येत आहे आणि या अपडेटचा आपल्या लाभावर काही परिणाम होणार आहे का, किंवा दुसऱ्या भाषेमध्ये कुणाला के वाय सी करावी लागणार आहे आणि यासाठी नेमके काय करावे लागणार आहे, या व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला प्रथम विचारतो सांगतो आहे की आपला जो अकरावा हप्ता आहे या हप्त्याचं वितरण आजही चालू आहे, काल पण होतं, मोठ्या प्रमाणामध्ये वितरण चालू आहे. परंतु मध्येच एक खूप महत्त्वाची अपडेट येत आहे ती म्हणजे के वाय सीच्या संदर्भात. आता के वाय सीच्या संदर्भात म्हणजे कोणती K Y C, Aadhaar card bank खात्याला जोडण्याची के वाय सी का लाडकी बहीण या योजनेसाठी असणारी सेपरेट के वाय सी, कोणत्या के वाय सीच्या संदर्भात अपडेट आहे आणि आपल्याला नेमकी पुढे लाभ चालू ठेवण्यासाठी ही के वाय सी करायची का नाही किंवा तुम्ही केली आहे का ऑलरेडी, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी देणार आहे. पहिला मुद्दा मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की जवळपास आता पुढे एक आकडा येत आहे की पाच लाख अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांनी अजूनही के वाय सी न केल्यामुळे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीत. मग आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही तरी कुठे के वाय सी केली सर, पण तुम्ही एक के वाय सी केलेली आहे ती कोणती ती पण सांगतो बघा. आधार कार्ड, आधार कार्ड जे आहे, आधार कार्ड बँक खात्याला जोडणे किंवा बँक खाते आधार कार्डला जोडणे, दोन्हीपैकी काही म्हणा एकच अर्थ आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही आधार कार्ड आणि बँक खाते हे दोन एकत्रित जोडीत नाही तोपर्यंत के वाय सी होत नाही. आणि अशी के वाय सी ज्यांना ज्यांना मेचा हप्ता आलेला आहे, ज्यांना ज्यांना मेचा अकरावा हप्ता आलेला आहे त्यांनी सर्वांनी केलेली आहे. पण ज्यांना आतापर्यंत हप्ताच आला नाही तर अशा लाभार्थ्यांची संख्या जवळपास बघा एक पाच लाखाच्या घरात आहे की त्यांनी जवळपास बघा म्हणजे परफेक्ट पाच लाख नाही पण पाच लाखाच्या जवळ आसपास त्यांची संख्या असू शकते. ती म्हणजे की त्यांनी के वाय सी केली नाही, म्हणजे दुसऱ्या भाषेमध्ये बँक खाते आधार कार्डला जोडलेले नाही, बँक खाते हे आधार कार्डला जोडलेले नाही, अशा प्रकारची माहिती आता पुढे येत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास करून महत्त्वाचा आहे ज्यांना आतापर्यंत या योजनेचा एकही हप्ता आला नाही किंवा ज्यांना मेचा हप्ता नाही आला किंवा त्यांना आतापर्यंत लाभ वितरित झाला नाही, फॉर्म मंजूर झालेला आहे पण लाभ भेटत नाही. त्याचं कारण आहे की सरकारला वाटप करायला देखील याच्यातनं अडचण येत आहे, कारण की ज्यांनी बँक खातं आधार कार्डला जोडलंच नाही म्हणजे याचा अर्थ ही बँकेची के वाय सी आहे, आपल्या या लाडकी बहीण योजनेची स्वतंत्र के वाय सी नाही, हेही मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे बरेचसे लाभार्थी पहिल्यांदा काय होतील की तुम्ही ज्यावेळेस न्यूजला आता ही ही न्यूज जिकडे तिकडे होणार आहे, के वाय सीची न्यूज जी आहे तुम्हाला सर्व माध्यमांवर दिसेल बघा तुम्हाला, पण तुम्ही गोंधळता कामा नाही की कुणाला मग के वाय सी करावी लागणार. त्यामुळे मी टायटलला सांगितलेलं आहे की ज्यांना अकरावा हप्ता आलेला आहे किंवा ज्यांना आतापर्यंत लाभ मिळालेला आहे अकरावा हप्ता खास करून आत्ताचा किंवा याच्या अगोदरचे हप्ते मिळालेले आहेत, अशा लाभार्थ्यांना स्वतंत्र के वाय सी लाडकी बहीण योजनेसाठी जी के वाय सी आहे तर ती सुरू झालेली नाही. म्हणजे तुम्हाला बँक खाते आधार कार्डला जोडण्याची जी के वाय सी ती तुम्ही केलेली आहे आणि ती केलेली आहे म्हणून तर तुमच्या खात्यामध्ये अकरावा हप्ता आला.
पण बरेचसे लाभार्थी असे निघत आहेत जवळपास चार पाच लाखाच्या घरामध्ये ज्या लाभार्थ्यांनी अजूनही बँक खात्याला आधार आधार नंबर जोडलेला नाही. म्हणजे ती के वाय सी जी आहे ती जो ती बँकेमध्ये जाऊन करायची असती, हीही मी तुम्हाला सांगतो आहे. पण स्वतंत्र लाडकी बहीण योजनेसाठी जसं की पी एम किसानसाठी एक स्वतंत्र के वाय सी झाली बघा, तशी लाडकी बहीण योजनेसाठी जून महिन्यामध्ये एक स्वतंत्र के वाय सी होईल अशा प्रकारच्या अपडेट आपण मागच्या टायमामध्ये पाहिल्या होत्या. पण सध्या स्वतंत्र लाडकी बहीण योजनेसाठी कोणतीही के वाय सी करायची गरज नाही आणि ज्यावेळेस करायची गरज असेल त्यावेळेस अगदी छोटूसा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर माहिती देईल, तुमच्या मनामधला सर्व प्रश्न क्लिअर करीन. म्हणजेच तुम्हाला जर आतापर्यंत हप्ता आला असेल तर तुम्ही काळजी करायची गरज नाही, तुमची K Y C Aadhaar card bank खात्याला जोडण्याची ही के वाय सी ऑलरेडी झालेली आहे. पण ज्यांना स्वतंत्र लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी करायची आहे का सर, तर सध्या त्याबद्दल अपडेट नाही. बरेचसे लाभार्थी जे आहेत ज्यांनी बँक खाता आधार कार्डला न जोडल्यामुळे सरकारला काय झालं आहे की त्यांना पैसेच पाठवता येत नाहीत आणि त्या लाभार्थ्यांना काय वाटलं की आम्हाला पैसे काय येत नाहीत. आता चुकी कोणाची आहे तर लाभार्थ्यांची आहे. लाभार्थ्यांनी बँक खाते आधार कार्डला जोडलेले असावेत. परत सांगतोय, ज्यांचा हप्ता मिळाला नाही त्यांनी खास करून या गोष्टीवर लक्ष ठेवा. के वाय सी केलेली आहे का तुम्ही, बँक खाता आधार कार्डला जोडलेलं आहे का हे जाणून घ्या. आणि ज्या लाभार्थ्यांना असं वाटत असेल की लाडकी बहीण योजनेसाठी पण के वाय सीची अपडेट येणार होती सर जून महिन्यामध्ये, तर ती अपडेट आली आहे का, तर ती अपडेट आलेली नाही. ज्यावेळेस येईल त्यावेळेस स्वतंत्रपणे कशा पद्धतीने तुम्ही के वाय सी करायची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे ज्यांना ज्यांना आतापर्यंत हप्ते आले नाहीत आलेले आहेत, म्हणजे अकरावा हप्ता असो किंवा यापूर्वीचे हप्ते, त्यांनी काही काळजी करू नका. ज्यांना हप्ताच नाही आला त्यांनी के वाय सी केलेली आहे का हे एकदा चेक करा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, बऱ्याचशा लाभार्थ्यांना ज्यांना ज्यांना आतापर्यंत हप्ते आले नाहीत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कदाचित त्यांचं जर का आधार कार्ड बँक खात्याला जोडलेलं नसेल, म्हणजे के वाय सी झालेली नसेल दुसऱ्या भाषेमध्ये, तर त्यांना ते करा म्हणा, जेणेकरून त्यांचा त्यांचा लाभ जो आहे सरकारला पाठवायला पण त्यांना सोपं जाईल, अन्यथा सरकार त्यांना पाठवू शकणार नाही. सरकारने यापूर्वी पण सांगितलं होतं की के वाय सी जे आहे, आधार कार्ड जे आहे बँक खात्याला जोडून घ्या, तर बऱ्याचशा लोकांनी जे आहे ते केलं नाही, ते दुर्लक्षित केलं लाभार्थ्यांनी. तर तसं करू नका. आता सध्या जो आकडा निघत आहे जवळपास चार पाच लाखाच्या घरामध्ये लाभार्थी जे आहेत तर त्या लाभार्थ्यांचे बँक खाते आणि आधार कार्ड एक दुसऱ्याला जोडलेले नाहीत, म्हणजेच के वाय सी केलेले नाही, त्यामुळे त्यांना लाभ मिळत नाही. तर लाडकी बहीण योजनेसाठी ज्यावेळेस स्वतंत्र जी के वाय सी आहे त्या के वाय सीची सध्या गरज नाही, ज्यावेळेस असेल त्यावेळेस मी बोलेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारा. ट्रस्ट जी आहे आपल्या चॅनलची किंवा जी क्रेडिबिलिटी आहे, विश्वसनीयता, ती आपली नेहमी एक चांगल्या अपडेटसोबतच राहणार आहे. कुठल्याही प्रकारच्या आपल्या चॅनलवर फेक अपडेट किंवा बडून चढून सांगण्याचा प्रयत्न केला जाणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.